नमस्कार, आजच्या सत्य घटनेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात. दारू पिऊन वडील घरात येऊ लागले की मुलाला त्याचा राग येतो. वाढते वय झालेला, पत्नीच्या निधनाने एकाकी पडलेला वृद्ध दारूच्या नशेत आपले एकाकीपण विसरू पाहतो. पण त्याची ही नशा त्याच्या मुलांना त्रासदायक होत आहे याचा तो विचार करत नाही. मुलगा भांडू लागतो, मग सुनेचेही फावते. मुलगा आणि सून बघतच नाहीत म्हटल्यावर म्हाताऱ्या माणसाने जावे तरी कुठे? मग तो जोडलेल्या माणसांकडे जातो. त्यांच्याकडचे जेवण खावण करतो. आपला मुलगा व सून दुर्लक्ष करत असल्याचे सांगतो. हे सगळे आपली बदनामी करणारे आहे असा समज मुलांचा होतो. यातून वाद जास्तच पेटतो. कधी कधी या वादातून बापाचा जीव घेणारा मुलगा तुरुंगात जातो. अशीच घटना अमरावती जिल्ह्यात घडल्याचे दिसून आले. येवदा पोलीस स्टेशन हद्दीत असलेले भामोद गाव. या गावात रामकृष्ण कात्रे हे साठ वर्षीय गृहस्थ राहत होते. त्यांना दोन मुली आणि एकुलता एक मुलगा. दोन्ही मुलींची लग्न झालेली होती. दोघेही आपल्या संसारात आनंदित होत्या. कात्रे यांच्या पत्नीचे दोन हजार सहा मध्ये निधन झाल्याने ते मुलगा अतुलजवळ राहत होते. रामकृष्ण हे दारू पित असल्याने मुलगा अतुल हा त्यांना चांगली वागणूक देत नव्हता. वडील दारू पिऊन आल्यावर बापलेकांचे वाद व्हायचे. दोघा बापलेकांचे वाद एवढे विकोपाला गेले की काही दिवसांनी मुलगा व सून त्यांना जेवणही देत नव्हते. त्यामुळे रामकृष्ण हे नातेवाईकाच्या घरी जात तर कधी गावातच कुणाच्याही घरी जेवण करून गावातील मंदिरात झोपत होते. मुलगा आपल्याला जेवण देत नाही असं ते नातेवाईकांना सांगत असल्याने नातेवाईक अतुलची कानउघडी करत होते. वडील आपली बदनामी करतात याचे शल्य त्याला बोचत होते. तसंच पोट भरण्यापुरती असलेली शेती दारूच्या नशेत वडील विकतील अशी त्याला भीती वाटत होती. त्यामुळेच काही दिवसापूर्वी गावातून नातेवाईकाकडे राहायला गेलेल्या आणि इकडे तिकडे हिंडत पोट भरत असलेल्या वडिलांना दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी अतुलने घरी आणले. वडील जुन्या घरात तर अतुल पत्नी व चिमुकल्या मुलीसह नवीन घरात राहत होता. दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी रामकृष्ण कात्रे हे दारू पिऊन घरी आले. त्यावेळी अतुल सुद्धा पिलेलाच होता. रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान तुम्ही माझी गावात व नातेवाईकांमध्ये बदनामी का करता या कारणावरून त्या दोघा बापलेकांचा वाद सुरू झाला. हा वाद हातघाईवर आला होता. वडील दारूच्या नशेत मुलाला शिवीगाळ करत असल्याने अतुल चिडला. त्याने बापास मारहाण करण्यास सुरुवात केली. तरीही बाप ऐकत नसल्याने अतुलने घरातील खलबत्त्याचा बत्ता घेऊन बाप रामकृष्णाच्या डोक्यात दोन चार वेळा घातला. ताकदीने लोखंडी बत्त्याचे चार वार झाल्याने रामकृष्ण हे पलंगावर निपचित पडले.
रक्ताच्या थारोळ्यात बापाला पडल्याचे पाहून अतुल भानावर आला. आपल्या हातून खून झाल्याचे लक्षात आल्याने तो मनातून खूपच घाबरून गेला. या प्रकरणातून आपण सहीसलामत सुटका करून घेतली पाहिजे असा विचार तो करू लागला. खूप विचार केल्यानंतर पहाटे चारच्या दरम्यान त्याने येवदा पोलीस स्टेशन गाठले. दिनांक बावीस ऑक्टोबर मंगळवार पहाटेचे चार वाजले होते. येवदा पोलीस स्टेशनचे रात्रपाळीत असलेले पोलीस कर्मचारी कामात व्यस्त असताना भामोद गावातील चाळीस वर्षीय अतुल कात्रे दुचाकीने पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला. अत्यंत घाबरलेल्या अवस्थेत त्याने ठाणे अंमलदारांना आपले वडील रामकृष्ण कात्रे हे मृतावस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडले असल्याचे सांगितले. आपण शेतात चक्कर मारण्यासाठी गेलो होतो, घरी आल्यावर वडील मृत अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले, असं त्यानं सांगितलं. अतुलने सांगितलेला प्रकार गंभीर असल्याने ठाणे अंमलदारांनी ठाणेदार देशमुख यांना कळवले. वरिष्ठांना याबाबत कल्पना देत ठाणेदार देशमुख आपल्या सहकाऱ्यासह घटनास्थळी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान दाखल झाले. घटनास्थळी तेवढ्या पहाटे मृतकाच्या घरासमोर गर्दी झाली होती. घरात पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात रामकृष्ण यांचा मृतदेह पडला होता. घरात सर्वत्र रक्ताचा सडा पडला होता. पोलिसांनी मृतकाची बारीक पाहणी केली असता मृतकाच्या डोक्याच्या मागे वजनदार वस्तूने मारल्याचे दिसत होते. पोलीस पंचनामा करत असतानाच स्थानिक गुन्हे अन्वेषक विभागाचे पोलीस निरीक्षक यांनी आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचले. वानखेडे यांनी नुकताच खोलपूर पोलीस स्टेशन हद्दीत घडलेला खून उघडकीस आणला होता. पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी उपजिल्हा रुग्णालयात हलवला होता. पोलिसांनी घटनेबाबत मुलास विचारले असता आपण शेतात वन्य प्राणी पिकास उद्ध्वस्त करत असल्याने रात्री चक्कर मारण्यासाठी गेलो होतो. घरी आलो तेव्हा वडील मृत अवस्थेत पडलेले दिसले. तसंच त्याची पत्नी सविता हिने सांगितले की आपण घरात चिमुकल्या मुलीसह झोपले असल्याने याबाबत काहीच माहीत नाही. हे ऐकून पोलीस बुचकळ्यात पडले. पोलिसांनी गावात रामकृष्ण कात्रे यांची कोणासोबत काही दुश्मनी होती का याबाबत चौकशी केली. मात्र पोलिसांच्या हाती काहीच लागत नव्हते. पोलिसांनी परत मृतकचा मुलगा अतुल यास विचारणा केली. मात्र माझा काहीच संबंध नाही असा एकच कॅसेट तो घासत होता. त्याची पत्नीसुद्धा आपल्याला काही माहीत नाही असंच सांगत होती. मात्र पोलीस निरीक्षक वानखेडे यांनी अतुलच्या चेहऱ्यावरील संशयास्पद हावभाव टिपले होते. त्या दोघा पतीपत्नीस वेगवेगळ्या ठिकाणी विचारणा केल्यावर मात्र त्यांच्या जबाबात तफावत आढळली. तेव्हा मात्र इथेच कुठेतरी पाणी मुरत असल्याची खात्री झाल्याने पोलिसांनी चांगलाच पाहुणचार केल्याने अतुल बोलता झाला. वडील दारू पिऊन गावात बदनामी करत असल्याने आपणच त्यांना खलबत्त्याच्या बत्त्याने डोक्यात मारून संपवले अशी त्याने कबुली दिली. अमरावती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अवघ्या दोन तासात दूध का दूध पाणी का पाणी करून संशयित आरोपीस गजाआड केले. धन्यवाद.